श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमच्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, श्रावण महिन्यातील उद्या आहे आता तिसरा सोमवार. तर आपण घरच्या घरी अगदी साध्या पद्धतीने श्रावण तिसऱ्या सोमवारची पूजा कशा पद्धतीने करायची याचबद्दल आपण जाणून घेणार आहोत. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असता लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. शिवहर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो. शिवहर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो. बघा, श्रावणातील बघता बघता आपला श्रावण महिना अर्धा होत आलेला आहे. आता आपल्याला श्रावण महिन्यामध्ये प्रत्येक दिवशी सेवा करणं शक्य नाही झालं तरी अगदी बघा, आपली प्रत्येक महिलाची इच्छा असते की सोमवारी तरी माझ्याकडून पूर्ण सेवा व्हाव्यात भोलेनाथांच्या आपल्याकडून. तर बघा, आता सोमवारी आपण अगदी घरच्या घरी जलाभिषेक करू शकतात किंवा मग तुम्ही बघा पंचामृताने जरी अभिषेक केला, अगदी त्यामध्ये बघा दूध, साखर, दही, मध याप्रमाणे जरी आपण घरच्या घरी अभिषेक केला तरी देखील चालतो बघा. किंवा मग आपण नुसता दह्याने अभिषेक केला तरी चालतो, किंवा दुधाने अभिषेक करायचा असेल तर मात्र बघा कच्च्या दुधाने अभिषेक करा, कारण की तापवलेलं दूध अजिबातच आपल्याला वापरायचं नाही. तसेच आपण नुसत्या मधाने देखील अभिषेक करू शकतो. आणि या सर्व गोष्टी जर आपल्याला नाहीच मिळाल्या तर आपण अगदी भोलेनाथांचा अतिशय प्रिय असा जलाभिषेक देखील करू शकतो. तसेच आता हा अभिषेक करताना आपण ओम नम शिवाय, ओम नम शिवाय या मंत्राचे देखील पठण करू शकतो. किंवा मग तुम्हाला जर समजा शक्य असेल तर मग आपण महामृत्युंजय मंत्राचे देखील पठण करू शकतो. ओम त्र्यंबके यजामहे सुगंधी पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान मृत्यू मोक्षी ममामृता या मंत्राचे जरी आपण पठण केले तरी देखील चालते बघा. अशा पद्धतीने आपण घरच्या घरी भोलेनाथांची पूजा अगदी करू शकतो. प्रत्येकच व्यक्तीला मंदिरात जाणं हे काही शक्य होत नाही बघा. काही महिलांना व्यवसाय असतो, कुणाला नोकरीसाठी बाहेर जायचं असतं, तर मग शक्य होत नाही. तर यासाठी बघा आपण घरच्या घरीच अशा पद्धतीने नक्कीच पूजा करू शकतो. आणि त्यानंतर बघा आता श्रावण सोमवार आहे, तर आपण प्रत्येकाचीच इच्छा असते की आपण काहीतरी सेवा ह्या करायलाच पाहिजेत. कोणाला रुद्राभिषेक करायचा असतो, मग बघा रुद्राभिषेक जर करणं शक्य नाही झालं तर आपण आपल्या घरी अभिषेक पात्र तर नक्कीच लावून देऊ शकतो. त्यानंतर आपण अभिषेक पात्र लावून दिल्यानंतर आपल्याला जे मंत्र पठण करायचे आहे ते आपण करू शकतो. बघा शिवमहिम्न कवच आहे, आपण ती देखील पठण करू शकतो. तसेच शिवलीला अमृतातील 11वा अध्याय त्याचे देखील आपण पठण करू शकतो. या अशा बऱ्याच सेवा आहेत की त्या आपण करू शकतो. आणि अगदी बघा वेळात वेळ काढून आपल्याला शक्य होईल तेव्हा आपण या सेवा करू शकतो. अगदी श्रावण सोमवारी प्रत्येकच व्यक्तीला सकाळी शक्य होईल असं नाही होत. मग आपण भोलेनाथांची तर अतिशय प्रिय अशी सेवा म्हणजे बघा प्रदोष काळामध्ये आहे. भस्म वगैरे लावून घेऊयात भोलेनाथांना. आता बघा शिवमूठ पहिल्या सोमवारी तांदळ होते, दुसऱ्या सोमवारी तीळ होते आणि आता उद्याच्या सोमवारी शिवमूठ आलेली आहे बघा मूग. आणि आता शिवमूठ तर आपण वाहतोच, पण प्रत्येक सोमवारी प्रत्येक दिवशी देखील बघा आपण तांदळ, तांदळ म्हणजे अक्षदा, याला एवढं महत्व आहे ना की अगिनत. मग आपल्याला बेलाचं पान मिळो न मिळो पण आपल्या घरामध्ये कायमस्वरूपी उपलब्ध असतात, तर ते म्हणजे तांदळ. आता तांदळ घेताना देखील बघा कधीही न म्हणजे कुठे तुकडा वगैरे पडलेले घ्यायचे नाहीत, अखंड आपल्याला अक्षता घ्यायच्या आहेत. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. तसेच बघा अगदी श्रावण महिना आणि पूर्ण 12ही महिने अशोक सुंदरीच्या ठिकाणी हा अक्षदा म्हणजे एक तांदळ अगदी एक तांदूळ घ्यायचा, इथं स्पर्श करायचा आणि अशोक सुंदरीच्या नावाने शिवलिंगावरती अर्पण करायचा. असं म्हणतात की असा जर आपण एक अक्षत, एक तांदूळ दररोज शिवपिंडीवरती अर्पण केला तर भोलेनाथ त्या महिलेच्या, मग ते कुणीही अर्पण करू, कधीच डोळ्यामध्ये अश्रू येऊ देत नाही. त्यामुळे बघा, हे तर आपण नक्कीच करू शकतो. आपल्या घरामध्ये 12ही महिने उपलब्ध असतात. आपल्याला कधी बेल भेटतो, नाही भेटत, फुलंही कधी आपल्याला अन्न होतात, नाही होतात. आणि बघा, आता बेल आपल्याला इच्छा असते 11 असावेत, 108 असावा, पण असा बेल कधीच व्हायचा नाही. हा बघा कट झालेला आहे, इथे देखील खराब आहे, मग हा बेल आपल्याला व्हायचा नाही. आता हा अगदी किती व्यवस्थित दिसतोय, किती व्यवस्थित दिसतोय, पण इथे कट झालेला आहे, त्याच्यामुळे हा देखील बेल व्हायचा नाही. आता मी एवढे बेलाचे पानं आणले होते, पण त्यामध्ये मला अगदी एवढेच व्यवस्थित आहे, मी एवढेच वाहून घेणार आहे. ओम नमः शिवाय. आपण बेलाचे पान वाहताना बघा, कधीही हे जे बेलाच्या पानाचं टोक आहे ते आपल्याकडे असावा आणि बेल कधीही पालथा करून व्हायचा. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. अशा प्रकारे बघा. आणि आता आपल्याला शिवमूठ देखील वाहून घ्यायची आहे. पण आता हे झेंडूचे फुलं आहेत ते बघा आपल्याला शिवलिंगावरती अर्पण करायचे नाहीत. बस आपण इथे ठेवून घ्यायले मी ताटामध्ये. आणि आपल्याला मग पांढरे फुलं, मग तुमच्याकडे कोणतेही पांढरे फुलं असू द्या, आपल्याला शिवपिंडीवरती अर्पण करायचे आहेत, याची मात्र काळजी घ्या. आणि या सोमवारी आलेली आहे बघा शिवमूठ मूग, तर आपल्याला मुगाची शिवमूठ व्हायची आहे. बघा, हे बघा मुगाची शिवमूठ आलेली आहे. तर आपल्याला शिवमूठ वाहताना हे जे धान्य आहे ते कधीही असं कोरडं व्हायचं नाही. त्यावरती आपल्याला थोडंसं पाणी हे करायचं, हे धान्य आपल्याला ओलं करायचं असतं आणि त्यानंतर आपल्याला शिवमूठ अर्पण करायची असते. तर बघा आता मी ह्याच्यावरती पाणी टाकून घेतलेलं आहे आणि हात मात्र आपला असा करायचा आहे. आणि ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. आता शिवमूठ मूग आलेली आहे, तर मूग देखील बघा किडके खराब झालेले घेऊ नका. मुगाला शक्यतो लवकर कीड लागते, त्यामुळे मूग घेताना अतिशय काळजीपूर्वक आणि व्यवस्थित मूग घेण्याचा प्रयत्न करा. आणि त्यानंतर बघा आपण अगदी दिवसभर अशा प्रकारे जलाभिषेक आपल्या घरामध्ये चालू ठेवू शकतो. किंवा मग आता मी ही ताट घेतलेलं आहे, हे ताट पूर्ण भरलं तर मग आपल्याला समजा आता शिवलिंगाला दिवसभर उचलायचं नाही, आपण सकाळी पूजा मांडलेली आहे, तर मग तुम्हाला अंदाज आला की हे ताट भरतंय तर मग त्यानंतर अभिषेक पात्रामध्ये पाणी टाकू नका, तरी देखील चालतं. किंवा मग आपण सकाळी एकच वेळा पाणी टाकलं तरी देखील चालतं. तर बघा अशा प्रकारे आपण अगदी घरच्या घरी पूजा करू शकतो. आणि आता बघा जर समजा तुमची इच्छा असेल रुद्राभिषेक करण्याची, आपल्याला सगळ्या सेवा करणं होत नाहीत, तर मग बघा आपण शिव अष्टोत्तर नामावली जरी घेतली, बेल वाहताना बेल नसेल तर तुम्ही अक्षदा वाहिल्या शिव अष्टोत्तर नामावली घेतली तरी देखील चालते. तसेच शिवमहिम्नस्त्रोत आपण हा जरी घेतला, तसेच बघा हा जो शिवमहिम्नस्त्रोत आहे तो आपल्या व्हिडिओवरती यूट्यूब चॅनलवरती तो व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे शिवमहिम्नस्त्रोत प्राकृतमध्ये अगदी पूर्ण. आणि सोमवारच्या दिवशी आपण ती देखील सेवा करू शकतो. अगदी रुद्राभिषेक केल्या इतकं आपल्याला पुण्यफळ प्राप्त होतं. आपल्याला नाहीच ती शक्य झालं तर आपण शिवलीला अमृतातील 11व्या अध्यायाचे देखील पठण करू शकतो. आणि ह्याही जर आपल्याला सेवा करणं शक्य नाहीच झालं तर बघा आपण शिवस्तुती तसेच बघा ओम नमः शिवाय या मंत्राचे पठण तरी नक्कीच करू शकतो. तर अशा प्रकारे आपण ही जी आहे ती पूजा आपण पाहिलेली आहे. बघा आता प्रसादासाठी तुम्ही गोड दूध ठेवा, साखर ठेवा, खडी साखर ठेवली तरी देखील चालते. अशा पद्धतीने आपल्याला ही जी सोमवारची पूजा आहे ती करायची आहे. किंवा मग आपण नित्यपाठाच्या 42 ओव्या जरी घेतल्या तरी देखील चालतात. बघा आपण नित्यपाठाच्या 42 ओव्या घेऊयात. अगदी बघा नित्यपाठाच्या 42 ओव्या घेणं देखील अगदी आपल्याला शिवलीला अमृत ग्रंथाचे पारायण केल्याचे पुण्य प्राप्त होते. एवढ्या ह्या नित्यपाठाच्या 42 ओव्याचे महत्व आहे. तर आपण त्या आज घेणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला देखील सबस्क्राईब अवश्य करा. ओम नमोजी शिवा अपरिमिता आदि अनादि मायातीता पूर्ण ब्रह्मानंदा शाश्वता हेरंबताता जगद्गुरु ज्योतिर्मय स्वरूपता पुराण पुरुषा अनादि सिद्धी आनंद आनंद वना विलासा माया चक्र चाळका अविनाशा अनंतवेशा जगतपते जय जय विश्वरूपाक्षा पंचवदना कर्माध्यक्षा शुद्ध चैतन्या मनोज दमना मनोमोहना कर्ममोचका विश्वंभरा जेथे सर्वदा शिवस्मरण तेथे भुक्ती मुक्ती आनंद कल्याण नाना संकष्टे विघ्ने दारुण न बांधती कालत्रयी संकेते अथवा हास्य करून भलत्या विषयी घडो शिवस्मरण न कळता परिस लोहा लागून झगडता सुवर्ण करीतसे न कळत प्रशिस्ता अमृत अमर काया होत यथार्थ औषध नेनता भक्षित परिरोग हरे तत्काळ. जय जय मंगलधामा निज जन तारका आत्मरामा चराचर फलांकित कलपद्रुमा नामा अनामा अतिता हिमाचल सुता मनरंजना स्कंद जनका शपरी ध्वज दहना ब्रह्मानंदा भाललोचना भवभंजना महेश्वरा. हे शिवा वामदेवा अघोरा तत्पुरुषा ईशाना ईश्वरा अर्धनारी नटेश्वर गिरिजा रंगा गिरीश धराधरेंद्र मानसरोवरी तू शुद्ध मरा क्रीडसी निर्धारी तव अपार गुणांसी परोपरी सर्वदा वर्णिती अमनाय न कळे तुझे आदिम ध्यावसान अपनची सर्व करता कारण कोटे प्रकटसी याचे अनुमान. ठाई न पडे ब्रह्मादिका जाणूनी भक्ताचे मानस तेथेची प्रकटसी जगन्निवास सर्व काळ भक्त कार्यास स्वागे घडी घालीसी सदाशिव हे अक्षरी चारी सदा उच्चारी ज्याची वैखरी तो परम पावन संसारी होऊन तारी इतरांते बहुत शास्त्र वक्ते नर प्रायश्चित्तांचे करिता. विचार परी शिवनाम एक पवित्र सर्व प्रायश्चित्त आगळे नामाचा महिमा अद्भुत त्यावरी प्रदोष व्रत आचरत त्यासी सर्व सिद्धी प्राप्त होत. सत्य सत्य त्रिवाचा जय जयाजी पंचवदना महापाप द्रुम निकृतना मदमत्सर कानन दहना निरंजना भवहारका हिमाद्री जामाता गंगाधरा सुवास्यवदना कर्पूर गौरा पद्मनाभ मनरंजना त्रिनेत्रा त्रिदोषनामना त्रिभुवनेशा नीलग्रीवा अहिभूषणा नंदिवहना अंधकमर्दना दक्ष प्रजापती मखभंजना दानवदमना दयानिदे जय जय किशोर चंद्रशेखरा उर्वी धरेंद्र नंदिनीवरा त्रिपुरमर्दना कैलास विहारा तुझ्या लीला विचित्र या कोटी भानुतेज अपरिमित विश्वव्यापका विश्वनाथा समाधिप्रिया भूतादिनाथा मूर्तामूर्त त्रयमूर्ते परमानंद परमपवित्रा परात्परा पंचदश नेत्रा पशुपते पयफेन गात्रा परमंगला परब्रह्मा जय जय श्री ब्रह्मा नंदमूर्ती तू वंदे भोळा चक्रवर्ती शिवयोगी रूपे भद्रायु प्रती आघात नीती कथिलीस जय जय भस्मोद्वे लितांगा योगी ध्येय भक्त भवभंगा सकल जन आराध्य लिंगा नेई वेंगी तुझ पासी जेते नाही शिवाचे नाम तो धिक ग्राम धिक आश्रम धिक गृह पुरो उत्तम आणि दानधर्म धिक्कार जेथे शिवनामाचा उच्चार तेथे कैसा जन्म मृत्यू संसार. ज्यासे शिवशिव छंद निरंतर त्याही जिंकले कळे काळ जयाची शिवनामी भक्ती तयाची पापे सर्व जळती.
आणि चुके पुनरावर्ती तो केवळ शिवरूप. जैसे प्राणियांचे चित्त विषयी गुंते अहोरात्र, तैसे शिवनामे जरी लागत तरी मग बंधन कैचे. कामोग जगविदारक पंचानना, क्रोध जलद प्रभंजना, लोभाधकार चंडकिरणा, धर्मवर्धन दशभुजा, मत्सर विपिन कृशशाना, धव नगभेदका सहस्रनयना, लोभ महासागर शोषणा, अगत्स्य महामुनिवर्या, आनंद कैलास विहारा, निगमागम वंद्या दिनोद्वारा, रुडमालांकित शरीर, ब्रह्मानंदा दयानिदे, धन्य धन्य तोची जन जे शिवभजने परायण, सदा शिवलीला अमृत प्रटन. किंवा श्रवण करीते पे सुत सांगे शौनकादिका प्रती, जे भस्म रुद्राक्ष धारण करीती त्याच्या पुण्यास नाही गणती, तिरी जगती धन्य ते जे करीती रुद्राक्ष धारण, त्यासी वंदिती शुक्र दुहीन, केवळ तयाचे घेता दर्शन तरती जन तत्काळ, ब्रह्मानंदी चार वर्ण ब्रह्मचर्य ते आश्रमे संपूर्ण, स्त्री बाल वृद्ध आणि तरुण याही शिवकीर्तन करावे, शिवकीर्तन नावडे अनुमात्र ते अत्यंत जाणून अपवित्र लिहिले नाना वस्त्रालंकार तरी केवळ प्रेतची जरी भक्षिती मिष्टान्न तरी ते केवळ पशु समान, मयुरांगीचे व्यर्थ नयन तैसे नेत्र तयाचे, शिवशिव म्हणता वाचे मूळ न राहे पापाचे, ऐसे महात्मा शंकराचे निगमागम वर्णिती. जो जगतात्मा सदाशिव ज्यासी वंदिती कमलोद्भव गजास्य इंद्र माधव आणि नारदादी योगींद्र, जो जगद्गुरु ब्रह्मानंद अपर्णा हृदयाब्ज मिलिंद, शुद्ध चैतन्य जगदादि कंद विश्वंभर दयाब्दी, जो पंचमुख पचदशनयन भार्गव वरद भक्तजीवन अघोर भस्मासुर मर्दन भेदातीत भूतपती, तो तू स्वजन भद्रकारका संकटी रक्षशी भोळे भाविका, ऐसी कीर्ती अलौकिका गाजतसे ब्रह्मांडी, म्हणून भावे तुझ लागून शरण रिघालो असे मी दीन, तरी या संकटातून काढून पूर्ण संरक्षी. अशा प्रकारे बघा नित्यपाठाच्या 42 ओव्या देखील तुम्ही घेऊ शकता. तर अगदी साध्या पद्धतीने आपण ही पूजा आज घेतलेली आहे. आणि तसेच बघा सोमवारी तुम्हाला जर समजा काही कामानिमित्त आरती करणं शक्य नसेल झाली तर उद्याच्या सोमवारी तरी नक्की आरती करण्याचा प्रयत्न करा आणि आपल्याला आरती देखील करायची आहे. अशा प्रकारे आजची ही आपण शिवपूजा करून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.